जीरो साइज का फ्रॉक, ये सब जीरो साइज का फ्रॉक.
हा ते करतो जरा.
ओके वाटते ना हे कलर वगैरे. मत दिखा दो, मत दिखा हे ना.
हा पण येलो पण.
डेनिम पण ओके आहे ना बोलतो.
हम्म.
ठीक है.
काय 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 माहितीये? पायनॅपल शिरा, मैसूर डोसा, शेजवान इडली, टोमॅटो.
कसे आहेत तुम्ही सगळे? सगळे मजेत असणार, कारण आम्ही पण मजेत आहे. समोर बसले आता पप्पा भरपूर दिवसानंतर. तर आपण चाललोय फिरायला. फिरायला म्हणजे चाललोय आम्ही कुठे चाललोय? पप्पाचं काम आहे जरा. पप्पाची पाण्याची मोटर झाली खराब, तर पप्पा गेले होते रिपेअर करायला, तर बरोबर रिपेअर झाली नाही आहे. आणि आपली रियांशी बसली पार्टी, तर रियांशी येत नव्हती. रियांशी बोलतो आपण फिरून थोडंसं, पप्पाला सोडू तिथं मार्केट पण फिरू आपण. तर आपण कुठल्या मार्केटला चाललो तुम्हाला दाखवतो, ठीक आहे. चला गाईज बोलू पुढं. बाबू बघा कसं मस्ती करतो, पाठी आजीकडे बसलाय. त्याला सी एन जी भरायला आणि मम्मीला लागली होती भूक, त्यांना बोललो तुम्ही नाश्ता करा तोपर्यंत मी सी एन जी लाईनीमध्ये उभा राहतो. रियांशी बाबू सगळे गेले, तोपर्यंत सी एन जी भरून घेतो, ठीक आहे गायज. चला गायज आता आपण भेटू पुढं.
काय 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 माहितीये? पायनॅपल शिरा, मैसूर डोसा, शेजवान इडली, टोमॅटो ओनियन उत्तप्पा, पोडी इडली, इडली मेंदूवडा मसाला, पोंगल, रवा डोसा, उपमा. ती सर्व खाणार, तिला जे भेटेल ते खाणार. बघू मेनू कार्ड आहे. तर आता विक्रांत गेला सी एन जी भरायला. आता मी आम्ही इथं आलो चेन्नई इडली सांबारमध्ये. बघू पप्पा मम्मी काय खाणार. मम्मी कशामध्ये घेणार? डोसा, डाल वडा, इडली कशामध्ये खायचे? वडा सांबार तुम्हाला का घ्या ना.
मला काय ना. नाही नाही.
डोसा घेऊ?
नाही
उपमा
नाही, नको आता. आता सकाळी असतो.
नको. तू नाही खाणार काही? बाई खाते, बाबा खातात, तुला नको. हम्म हम्म
मार्केटमध्ये मम्मीला ग- गाडीत बसवलंय कारण पडतोय पाऊस. पाऊस पडतो ना?
हो पाऊस पडतोय बाबा.
घेतलेली बाबूला बाहेर, पण जिम जिम पाऊस पण.
बाबूचे कपडे घ्यायचे आहेत ना म्हणून आलोय. आता पाऊस पण पडतोय, पण चला आता आपण बघू काय भेटतंय.
तुर्भ्याचं.
तुर्भ्याचं काय?
हो हो, तुर्भ्याचं मार्केट आहे.
हा बघते इथं
आम्ही गेलो त्या दुकानात जाऊया का?
शॉपमध्ये
रियांशी गेली होती बाबूला कपडे बघायला, तर रियांशी चॉईस केले कपडे. आपण दाखवणार कुठले घेतले बाबूला कपडे. चला रियांशी.
जीरो साइज का फ्रॉक, ये सब जीरो साइज का फ्रॉक है।
हा ते वाटतो जरा.
ओके वाटते ना हे कलर वगैरे. मत दिखा दो, मत दिखा. हे ना
हा पण येलो पण हम्म.
डेनिम पण ओके आहे ना बोलतो.
ये
बघ आवडलं तर असं.
ये देखो, एक ये क्यों भी लगेगा।
चला काय रियांशी फिरते. रियांशी तुला काय नको ना घ्यायला?
ना मला आता सध्या तरी नको, कारण की मला माहिती नंतर तुम्ही मला घेऊन देणारच आहे, म्हणून आता नको मला. आता आलोय बाबूसाठी घ्यायला, तर बाबूच घेऊया आपण असं मला वाटतं.
बघ इथं काय मार्केट फिरतोय काय.
इकडे मला असं वाटतंय ना,
मग मी कॅमेरा ऑन केला पण झालाच नव्हता ऑन. मग रियांशी मला ओरडला थोडा. नाही ओरडला, चांगला पोरगा.
मी बाबा वरडत नसते कधी.
तुला माहिती का टी शर्ट we shirt काय?
काय बोलतो नाही मला नको काय, तुला घे, तुला घे काहीतरी, मला नको काय.
नको. चला मार्केट संपा इथं.
कुठे निघूया?
इथून जाऊ, इथे मार्केटला जा.
इथे पण आहे ना बाबूचे कपडे?
कुठे आहे का?
हो, म्हणजे असेच वापरायला, कारण बाबू लोक कसे सुसू करतात ना, मग नॉर्मल कपडे, छोटे चड्ड्या वगैरे.
चला काय बघू. हम्म, छोटे छोटे कपडे. चल काय आलं?
अजून बाजू वाटून ठेवला परत बनवला
पीत नाही.
अगं बाई, तमाशा केवढा अम्मा.
बनवला नाही, मी नव्हती सोडून चालली. हा मला माहिती आहे ना, मी पप्पाच्या भरोश्यावर
पप्पानी सांभाळायला असतं ना.
मी बाहेरच आहे.
गाईज आता आपण घरी आलेलो आहोत जाऊन, बाहेर गेलो होतो, तुम्ही तर बघितलं, आम्ही पूर्ण फॅमिली गेलो होतो. जसं की विक्रांत होता, विक्रांतची मम्मी पप्पा बाबू मी, आम्ही चौघजणं गेलो होतो. तर तिथून आम्हाला पार्लरला पण जायचं होतं, यांच्या यांच्या घरातलाच पार्लर आहे, तिकडे जायचं होतं. मग आम्ही तिथं जायला भेटला नाही because त्यांनी लवकर मग बंद पण केला. आणि आम्हाला जायचं होतं मशीन हे करायची, रिपेअर करायची होती यांची पाण्याची मशीन, तर ती रिपेअर काय झाली नाही कारण की आज दुकानं बंद होती, आज होता मंडे म्हणून. आणि त्याच्यानंतरला मग मी गेली बाबूला कपडे घ्यायला, तिथून कपडे घ्यायचे होते बाबूसाठी. तर बोलली काय घेऊ, तर तिच्या आजीने पैसे दिले होते, तर तर बोलली बाबूला कपडे काय घेतो तुम्हाला दाखवते. मी तुर्भ्याच्या मार्केटमध्ये गेलो होतो आम्ही, ॲक्च्युली वश ती मोटर, तिला मशीन बोलते मी, ती आम्ही रिपेअर करायला गेलो होतो. मग ती काही रिपेअर झाली नाही, मग त्याने तशीच ठेवून दिली. त्याच्यानंतरला मग गेली मी बाबूला कपडे घ्यायचे होते, तर तुम्हाला दाखवते मी बाबूला काय कपडे घेतले, कारण की चला तुम्हाला दाखवते. हां तर गाईज आता आपण घरी आलेलो आहोत आणि तुम्हाला तर घरी आल्याच्या नंतरला मी बोलली की घरी पण आलो, त्याच्यानंतर घरी जेवण वगैरे सगळं बनवलं आणि तुम्हाला सांगितलं आज काय काय कुठं कुठं फिरलो आणि काय काय केलं ते. तर बाहेर जेव्हा आम्ही फिरतो ना तेव्हा ना म्हणजे फिरायला निघताना आम्हाला थोडं चांगलं वाटतं, पण त्याच्यानंतरला ना मग असं बाबूला घेऊन घेऊन पण वैताग येतो. तर आम्ही तुर्भे मार्केटला गेलो होतो, तर तिथं थोडंसं आहे ना आम्ही फिरलो, कारण की तुम्हाला बोलले ना मी मोटरची रिपेअर करायची होती, तर मोटर रिपेअर काही झाली नाही आज. दुकान तो बंद होता. दुसरीकडे नेलं तर त्याच्याकडे पण ती झाली नाही. मग आता बोलतात ठीक आहे, ते दुसरे तिसऱ्याकडे गेलो तो बोलते की ठेवा आज, बोलते की उद्या आम्ही देतो. तर मग पप्पा बोलले नको, मी उद्या येईन स्वतः, तेव्हा मी हे करणार. आणि मी कानातले पण घातले होते, तर मी काढून ठेवले ते. आणि तर मग विचार केला चल ठीक आहे. त्यानंतर थोडंसं फिरलो आणि बाबूला कपडे घ्यायचे होते. तुम्ही बघू शकता मी काय कपडे घेतले. आणि खरं बोलणार लिटरली मला कपडे नाही आवडले तिथं तुर्भ्याला. तुर्भ्याला कपडे घेण्यासारखं काहीच नाही आहे. म्हणजे जर तुम्हाला एकदम भारी अजून पाहिजे असेल तर नाही, म्हणजे तर साड्यांसाठी वगैरे बोला किंवा भांड्यांसाठी तुर्भा चांगला आहे. भांडी, साडी आणि असे द बस्त्याचे कपडे वगैरे घ्यायला तर ते तुर्भ्याला तुम्ही घेऊ शकता. पण छोट्या बेबीचे कपडे पण तिथं भेटतात, पण जर तुम्हाला खरंच चांगले क्वालिटीचे ब्रँडचे कपडे पाहिजे असेल तर तिथं नाही भेटत एवढे, तिथं असे नॉर्मलच भेटतात कपडे. तर मला असा एक्सपिरियन्स आहे, बाकीच्यांचं मला माहीत नाही. काय काय इथं बोलते की तुर्भ्याला तर चांगले कपडे भेटतात, भेटत असतील. पण मी एका शॉपमध्ये गेली तिथं ना मी बाबूसाठी कपडे बघवते, तर मला ना मी म्हणजे त्यांनी दोन तीन दुकानामध्ये मी गेले, मला त्यांनी दाखवले कपडे. तर मी त्यांना बोलली सॉफ्ट दाखवा, कॉटन दाखवा, चांगला फॅब्रिकमध्ये दाखवा, फॅन्सी दाखवा, थोडंसं चालेल कसं दाखवलं. मला कुठंच नाही आवडलं. सेकंड जो दुकान होता त्याच्यामध्ये मी गेली तेव्हा तिथं ना तिथं पण खूप सारे कपडे काढले. तुम्ही बघितलं त्याच्यामधून ना मी हा एक चॉईस केला, तो मला खूप आवडला. म्हणजे तुम्ही बघू शकता हा फ्रॉक बेबीसाठी. हा फ्रॉक कसा आहे बघा, हा फ्रॉक कसा आहे मला तुम्ही ना नक्की कमेंट करून सांगा. आणि याचं फॅब्रिक पण चांगलं आहे आणि मस्त आहे हा फ्रॉक, मला हा आवडला. त्याची इतक्या फ्रॉक्समध्ये मला हा आवडला कारण की हा जरा डिसेंट वाटत होता त्याच्यामध्ये. सो तर त्याच्यामुळे मी हा फ्रॉक घेतला. आणि याच्या आतमध्ये पण ना कॉटनचं हे आहे, अस्तर आहे. सो तर हा खूप छान आहे. म्हणजे ऑनलाईनपेक्षा पण मी मला तिथं फक्त हा एकच आवडला असा की तो छान आहे आणि तो माझ्या बाबूला खूप खूप सुंदर दिसेल. तर मी हा फ्रॉक घेतला तिथून फक्त एक, कारण की मला अजून घ्यायचे होते पण मला तिथं नाही आवडले. तर सो त्याच्यामुळे मी एकच फ्रॉक घेतला. दुसऱ्या दुकानात जायला तर बाबू होती गाडीमध्ये सासूबाईंकडे, सो ती थोडीशी रडत होती म्हणून आम्ही मग निघालो. तर हा त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते मी. आणि हा याच्यावरती ना त्यांनी ना लॅगीजसुद्धा भेटले, तर लॅगीज तर ती आता घालू नाही शकत आहे पण बट मी ठेवून देईल जर कधी नंतर घालता आली इन फ्युचर तर ठीक आहे. व्हाईटवाली. आणि हा फ्रॉक तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा हा फ्रॉक. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते अजून काय नाही घेतलं जास्त. पण तिथं ना जर तुम्हाला असं म्हणजे छोटे बे बेबी असेल त्यांना जर ते सारखे सुसू वगैरे करत असतील ना त्यांच्यासाठी असे नॉर्मल कपडे ठीक आहेत तिथे. तर मी आहे ना तिकडे अशी उभी होती तर मला तिथे दिसलं हे असं वालं पॅन्ट, तर बोले रात्रीचं या नाईटला बोला किंवा असं कुठे पण घालायला मस्त आहे. तर हे आहेत ना दीडशेला या पॅन्टी आहेत ना चार भेटल्या, तर तुम्ही बघू शकता दीडशेचे चार पॅन्टी आहेत या. तर मस्त आहेत की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि कॉटनचेच आहेत आणि दीडशेला चार, मला तर मग खूप चांगलं वाटलं. पण त्याच्यामध्ये अजून नव्हते या साईजचे एवढेच होते म्हणून मी हे घेतले फक्त चार भाऊसाठी. म्हटलं ठीक आहे घरामध्ये घालायला एकदम भारी आहे. आणि त्याच्यानंतर मला काय हे दिसले पॅन्ट, मी बोलली बघू ही ट्राय करून. ही तर मला वाटते मे बी जास्त मोठी होईल, तर तरी पण मी घेतली, म्हणजे असे नॉर्मल आपल्याला घालायला. आणि बाकी मग विक्रम बोला राहू दे, मग आपण आता बाकीचे कपडे आता फर्स्ट क्रायमधूनच आपण घेऊया जाऊन, किंवा अजून दुसऱ्या कुठले जे असं ना लहान मुलांचे कपडे चांगले चांगले भेटतात तिथे जाऊन घेऊ. पण सध्या तरी मी हे एवढंच घेतलं कारण की मला नाही आवडलं. तर तुम्हाला यातलं काय आवडलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगू शकता. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, I know मला माहिती आहे आजचा ब्लॉग थोडासा असंच आहे, पण तुम्हाला कसा ब्लॉग पाहिजे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. भेटू आपण एका न्यू ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय गाईज.